भगवान की जय, कुली ज्ञानेश्वर महाराज की जय, गुरु तुकाराम महाराज की जय. हे पहा, आम्ही आलेलो आहोत ठाण्यामध्ये जांभळी नाक्याला विठ्ठल मंदिरात, ठाणा स्टेशनला. तर हे आहे विठ्ठल मंदिर, हे आहे गणपतीची मूर्ती, पहा किती छान आहे. हे पहा सप्तशृंगी देवी. आणि इथे आमचं भजन आहे आज. हे विठोबा रखुमाईची मूर्ती. ज्यांना कोणाला माहीत नसेल हे ठाण्यात कुठं आहे मंदिर, त्यांनी मार्केटमध्ये हे मंदिर आहे ठाण्याला, ठाणे वेस्टला. हे शंकराची मूर्ती, पार्वतीची मूर्ती. तर नक्कीच येत जा ज्यांना कोणाला माहीत नसेल ते. खूप छान मंदिर आहे, मोठं अगदी. हे पहा, खूप सुंदर असं मंदिर आहे, छान. आणि इथं नेहमी सप्ते वगैरे असतात. तर हे आमचं भजन आहे. राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी. जय राम जय जय राम हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी. येतोय येतोय आवाज. सावळे राम सावळे राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.